नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस पैसे कमवतो मेहनत करून, कष्ट करून, वेळ देऊन, आणि वेळ दिल्यानंतर पैसे मिळतात. मेहनत तर करावीच लागते. हा वेळ जे आहे ना, आपल्याला परमेश्वराने फुकट दिलेला आहे. प्रत्येकाला चोवीस तासाचा दिवस दिलेला आहे आणि किती दिवस आपल्याला मिळालेले आहेत, संपलेले दिवस आपण सांगू शकतो, परंतु किती अजून बॅलन्स आहेत हे सांगू शकत नाही. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला पैसे लागणार असतात, त्यासाठी बचत केली पाहिजे. माणूस लवकर मृत्यू पावला तरी नुकसान आहे, जास्त दिवस जगला तरी नुकसान आहे. त्याचं कारण सांगतो, कारण लवकर डेथ झाला तर फॅमिलीचा लॉस आहे आणि जास्त दिवस जगला तर पैसे लागतात. म्हणजे शेवटी पैशाचा हा प्रश्न फार मोठा आहे, तो सोडवला पाहिजे. नाही सोडवला तर कधीही सुटणार नाही. कारण आपण किती पैसे कमवतो ह्याला महत्त्व नाही, आपण किती बचत करतो, किती जेवण केलं ह्याला महत्त्व नाही, किती पचन झालं, तुम्ही किती वर्षे जगलात ह्याला महत्त्व नाही, कसं जगलात ह्याला महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला कुणाच्या पोटाला जन्माला यायचे हे आपल्या कुणाच्याही हातात नाही, परंतु आपल्याला जन्म कुणाच्या पोटी घ्यायचे माहिती नाही. परंतु गरिबीत जरी जन्म झाला असेल तर आपण गरिबी गरिबीमध्ये मरणं हे आपली चूक आहे. मित्रांनो, साधी गोष्ट आहे, पैसे किती कमवता ह्याला महत्त्व नाही, तुम्ही किती बचत करता आणि तो पैसा वाढून तुम्हाला मदत करत असतो. जर आपण बचतच नाही केली त्या पैसा कमवलेला काही उपयोग नाही. बरेच लोक हिशोब ठेवतात, पगार असतो एक लाख दीड लाख महिन्याला, परंतु शेवटी कर्ज आपल्या नावावर असतं. हे असं का होतं? कारण त्याचं कारण आहे, आपण बचत करत नाही आणि केली तर जिथं कसलीच गॅरंटी नाही तिथं पैसे बचत करतो. जसं एस आय पी, सोनं चांदी, घर, जागा, जमीन. मित्रांनो, ह्या गुंतवणुकी वाईट नाहीत, परंतु ह्याच्यातनं तुम्हाला शेवटी वाईटच दिवस येतात. कारण ज्या गुंतवणुकीमध्ये भरलेले पैसे मिळू शकत नाहीत. मला सांगा, सोनं आज एक एक तोळा घेतलं तर उद्या एक तोळ्याची तेवढेच पैसे मिळते, त्याला घट होती. एल आय सीच्या पॉलिसीमध्ये तसं नाही, पुढे जे भरले नाहीत त्या पैशाची गॅरंटी देतो आहे. दहा हजार ठेवले तर तीस लाख रुपये लिहून देतो. म्हणून आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. पूर्वी असा प्लॅन नव्हता. आता जी एस टी पण आपल्याला झिरो केलेला आहे. आता G S T zero zero झाल्यामुळे आपण काय करायला पाहिजे? बचत वाढवायला पाहिजे. बरेच व्यक्ती काय करतात, आता बघा तुम्ही मार्केटमध्ये ज्या फोर व्हीलरच्या गाड्या, टू व्हीलरच्या गाड्या, त्या शोरूममध्ये किती गर्दी आहे बघा. अजून जी एस टी इम्प्लिमेंट व्हायचे, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला इम्प्लिमेंट होणार आहे. म्हणजे मला सांगायचं की कसं आहे, आपण खर्चाकडे लगेच वळतो, खर्च लगेच करतो, परंतु बचत करत नाही. ही मोठी चूक आपल्याला शेवटी कळायला लागतं मित्रांनो. नव्याण्णव टक्के लोकांचं असंच होतं. तुमचं होऊ नये म्हणून लगेच मला फोन करा, अधिक माहिती घ्या आणि लाईफ टाईम एल आय सीची मनी बॅक पॉलिसी घ्या, कारण हे पण प्लॅन बनवणार आहे. आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. Okay, thank you.